जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्यात शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या संदर्भातले निर्देश हायकोर्टाने शिक्षण संचालक विभागांना देण्यात आले आहे आणि यामध्ये शिक्षण संचालकांनी त्या त्या विभागामध्ये जागेसंदर्भात अहवाल मागितलेला आहे आणि लवकरच राज्यामध्ये शिक्षकेतर कर्मचारी भरती होणार आहे. आता बऱ्याच दिवसापासून ही शिक्षकेतर कर्मचारी भरती रखडलेली आहे. असं पाहता दोन हजार पाचपासून ही शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरती रखडलेली आहे. दोन हजार पाचपासून याची रिक्रुटमेंटच नाही, म्हणजे दोन हजार पाचपासून ही शिक्ष शिक्षकेतर कर्मचारी भरती यांची झालीच नाही. या यामध्ये आपल्याला माहीत आहे शिपाई, प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक अशा भरती पुष्कळ वर्षापासून रखडलेली आहे आणि या भरतीवर आता ही भरती आता उठवलेली आहे आणि शिक्षण संचालकांना आदेश देऊन त्यांना त्या त्या विभागामध्ये पदभरती संदर्भात, जागेसंदर्भात अहवाल मागविण्यात आलेले आहे आणि लवकरच राज्यामध्ये ही शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती आता होणार आहे. पहा आता या संदर्भातला साम टीव्हीचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
आणि यानंतर आता बातमी आहे शिक्षकेतर कर्मचारी भरती संदर्भातली. राज्यातील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग अखेर खुला झालाय. मुंबई उच्च न्यायालयानं शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे आणि त्यामुळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालकांनी पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे संच मान्यतेनुसार आता ही भरती करण्यात येणार आहे. रिक्त पदं ही प्रथम समायोजनानं भरण्यात येणार आहेत. आणि यानंतर आता बातमी आहे शिक्षकेतर कर्मचारी भरती संदर्भातली. राज्यातील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग अखेर खुला झालाय. मुंबई उच्च न्यायालयानं शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे आणि त्यामुळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालकांनी पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे संच मान्यतेनुसार आता ही भरती करण्यात येणार आहे. रिक्त पदं ही प्रथम समायोजनानं भरण्यात येणार आहेत.